नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. आपल्या मालकीची एखादी जागा असते, त्या जागेचा काही भाग जो आहे तो आपण बांधकाम केलेला असतो आणि काही भाग जो आहे तो रिकामा असतो. त्या रिकाम्या जागेमध्ये जे शेजारचे लोक आहेत ते कचरा किंवा काही शेणखत वगैरे जे असतं, म्हणजे थोडक्यात वेस्टेज जे आहे ते टाकत असतात. आणि जेव्हा आपण आपल्या जागेचा तो कब्जा घेण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी जे शेजारी असतात किंवा जे लोक त्या ठिकाणी काही खतं किंवा जे वेस्टेज आहे ते टाकत असतात ते असं म्हणतात की या मिळकतीवर माझा कब्जा आहे. तर आपल्या मालकीच्या मिळकतीवर एखाद्या व्यक्तीने काही खतं टाकली किंवा काही वेस्टेज टाकत असतील ते लोक, तर केवळ ते लोक त्या ठिकाणी कचरा, खतं किंवा अन्य काही टाकत असतील म्हणजे त्या मिळकतीवर त्यांचा कब्जा आहे असं म्हणायचं का? याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे की कब्जा कोणाचा मानायचा, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र adv kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर मित्रांनो, जे टायटल आहे या केसचं, म्हणजे जे हेडनोट आहे ते असे आहे की manure kept and waste dumped in the property not valid ground to find the possession. म्हणजे एखादी ओपन जागा आहे, त्याच्यावर खतं टाकली जात आहेत, त्याच्यावर वेस्टेज टाकलं जात आहे, डम्पिंग केलं जातं आहे वेस्टेज, तर ती जी व्यक्ती टाकतोय तो असं म्हणू शकतो का की माझेच म-, कब्जामध्ये ती मिळकत आहे? याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलंय की the division bench Justice Prashant Kumar Mishra and Justice K Vinod Chandran honourable lordships यांनी या न्यायनिर्णयामध्ये म्हटलं की in so far as the land indicated in P C D F the trial court entered a finding based on the commissioner's report. ह्याच्यामध्ये कमिशन रिपोर्ट झालेला होता आणि त्या ठिकाणी मालक सोडून जे दुसरी व्यक्ती होती तर त्यांचं ते त्या ठिकाणी वेस्टेज टाकतायत, ते त्या ठिकाणी खतं टाकतायत अशा प्रकारचा रिपोर्ट आलेला होता. तर commissioner's report, the commissioner's report only spoke of manure kept and waste dumped in the property. त्याच्यामध्ये होतं की जे मालक सोडून दुसरी व्यक्ती होती की ते त्या ठिकाणी खते आणि जे वेस्टेज आहेत ते टाकत आहेत असं त्या कमिशन रिपोर्टमध्ये होतं. Which according to us cannot be a valid ground to find the possession. माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की त्यांनी त्या ठिकाणी काही खतं टाकली, वेस्टेज टाकलं म्हणजे ती जागा त्यांच्या कब्जात आहे असं म्हणता येणार नाही. Especially when the case of the plaintiff was that waste is being thrown in the property and manure kept by the ninth defendant without permission and despite specific objection raised against such acts. म्हणजे जे मालक होते ते मालक जे ते खतं किंवा जे वेस्टेज घाण त्या ठिकाणी टाकत होते त्यांना ते अडवत होते, त्यांना ते प्रतिबिंद प्रतिबंधित करत होते की ही माझी जागा आहे तर तुम्ही या ठिकाणी टाकू नका, असं म्हणून सुद्धा ते जे लोक आहेत त्या ठिकाणी कचरा टाकत होते, खतं टाकत होते आणि त्याच्या बेसवर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही या ठिकाणी कचरा टाकतो, आम्ही या ठिकाणी खते टाकतो, त्यामुळे ही मिळकत जी आहे ती आमच्या कब्जामध्ये आहे आणि याच्यामध्ये त्या मालकाचा काही संबंध नाही, कब्जा आमचा आहे. पुढं जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निष्कर्षामध्ये पुढं असं सुद्धा म्हटलेलं आहे की the bench further stated but for the bland assertion of partition and common use nothing is produced to establish the same, nor is anybody examined to uh, substantiate the contention without any evidence regarding the oral partition and without establishing the connection with such partition or relationship with the vendor and the father who was the original owner. The ninth defendant could not have raised a valid claim, claim of possession in common. त्यांचं असं म्हणणं होतं की ही आमची समायिकातली जागा आहे, ह्याच्याशी ह्या ज्यांच्या नावाने ती जागा आहे त्यांचा संबंध नाही, इथं आम्ही पहिल्यापासूनच आम्ही वेस्टेज टाकतोय, ही पहिल्यापासूनच आमच्या ताब्यामध्ये आहे. आणि पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलं की as per the bench the first appellate court's finding on section thirty four of the Specific Relief Act could not be sustained since the ninth defendant did not establish the possession. आणि अशा प्रकारच्या केवळ कृत्यामुळं त्या जागेचा वापर ते लोक करीत आहेत हे सिद्ध होत नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि the bench also held that the plaintiff plaintiff's vendor's possession was established and the plea of common use set up by the ninth defendant was demolished. म्हणजे केवळ तुम्ही त्या ठिकाणी वेस्टेज टाकताय, केवळ तुम्ही त्या ठिकाणी खते टाकताय आणि तुम्ही अशी केस घेऊन येताय की ही जागा माझ्याच ताब्यामध्ये आहे का, तर मी या ठिकाणी अनेक वर्षापासून या गोष्टी करतोय, तर तो कब्जाचा पुरावा होऊ शकत नाही असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की we cannot but reiterate that the deceased first appellant now represented by the second appellant and the appellants number three to five never contested the suit and they cannot file an appeal and prosecute it based on contention of nine de- ninth defendant, though an identity of interest is claimed by the ninth defendant, the bench asserted while dismissing the appeal. आणि अपील जे आहे ते डिसमिस केलेलं आहे. जे लोक आमचा कब्जा आहे, केवळ आम्ही वेस्टेज टाकतो, आम्ही खते टाकतो आणि आम्ही आमची त्या ठिकाणी पहिल्यापासूनच वहिवाट आहे असं म्हणत होते, त्यांचं जे अपील आहे ते डिसमिस केलेलं आहे. केसचं टायटल आहे किसन विठोबा आखाडे विरुद्ध सुरेश तुकाराम नेरकर. आणि ही जी केस आहे ती दोन हजार पंचवीस I N S C दहाशे ब्याण्णव यावर रिपोर्टेडसुद्धा झालेली आहे. या केसचं जे आहे ते निकालाची तारीखसुद्धा जी आहे ती आपण पाहूया आणि या केसच्या निकालाची जी तारीख आहे हे सुद्धा न्यायनिर्णय जो आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा, तर हा सुद्धा नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा आहे, अगदी रिसेंट आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर का कब्जा इस्टॅब्लिश करायचा असेल तर केवळ आपण एखाद्या ठिकाणी कचरा टाकतोय, केवळ एखाद्या ठिकाणचा आपण वेस्टेज टाकण्यासाठी वापर करतोय आणि ती जागा दुसऱ्याची आहे तर ती आपण वापरतोय अशा प्रकारे विदाऊट त्यांच्या परमिशननी आणि त्या गोष्टीला त्यांनी विरोधसुद्धा करतायत म्हणून माझा कब्जा आहे असं म्हणता येणार नाही, असं या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली जर हाईप नावाचं कलरचं एक बटन दिसलं तर त्याला सुद्धा क्लिक करा, कारण आपण ते बटन क्लिक करण्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे लागत नाहीत, परंतु आपण जर बटन क्लिक केलं तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आणि आपण जर फेसबुकच्या किंवा इंस्टाग्रामच्या आमच्या प्रोफाईलवर आणि पेजेसवर व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण त्या ठिकाणी फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा करावं आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करावं. धन्यवाद.